नमस्कार मंडळी, अशा मुगाच्या डाळीच्या पौष्टिक इडल्या करण्यासाठी नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर पाहू मुगाच्या डाळीच्या पौष्टिक इडल्या कशा बनवायच्या. डाळीच्या इडलीसाठी आपण मूग डाळ भिजवून घेतलेले आहे, रात्री भिजवलेले, चांगली भिजलेले आहे, असे तुकडे पडत आहेत, अशा पद्धतीने कट होते. तर अशी 3-4 तास भिजवली तरी चालते. मी रात्री भिजवून ठेवले. त्यासाठी एक छोटी वाटी गाजर किसलेले घेतले, आलं अर्धा इंच घेतले तुकडे करून, 5-6 लसूण पाकळ्या, मिरच्या 2-3 घेतल्यात, आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. कांदा बारीक चिरलेला एक छोटी वाटी, कोथिंबीर एक छोटी वाटी बारीक करून घेतलेली, स्वीटकॉर्न एक छोटी वाटी, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आणि इनो आपल्याला लागणार आहे. परत आपण हे सर्व मिक्सरला लावून जे घ्यायचं आहे ते साहित्य पहा. डाळ, मीठ, मिरच्या, लसूण आणि आलं एवढं आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आपण डाळ मिक्सरला लावून घ्यायची. हे एक वाटी भिजवलेली डाळ आहे. 2-3 वेळा स्वच्छ धुवून आदल्या दिवशी भिजत घातली तर चालते किंवा 4 तास अगोदर, 3 तास अगोदर भिजवली तरी चालते. हे आलं घालायचं आहे, मिरच्या ह्या बारीक तुकडे केलेले आहेत ते घालायचे, हिरव्या मिरच्या, लसूण घालायचं आहे आणि आपल्याला 1/3 कप पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे वाटायचं आहे. आता मी थोडं पाणी घातलं, थोडं राहिलं आहे, मिक्सरला वाटून घ्यायचं. साठी साहित्य बघा, एक मूठभर मी कोथिंबीर घेतले, अर्धी वाटी ओलं खोबरं, 4-5 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. एवढं साहित्य आपल्याला चटणीसाठी लागणार. अशा कट करून ह्यात घातलेले आहेत तुकडे करून. लसूण घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, खोबरं घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालून. आपण आता इडलीचं बनवायचं आहे बॅटर, त्याच्या अगोदर इथं 5 ते 10 मिनटं भांडं ठेवायचं आहे इडलीसाठी. आणि ह्यात एक पाणी ठेवले मी, एक अर्धा तांब्या, त्याच्यात लिंबूची फोड टाकते आणि हे सर्व तेल लावून ग्रीस करून घ्यायचे, म्हणजे इडल्या व्यवस्थित निघतात तेलामुळं. तर हे सर्व असे मी करून घेणार आहे. एका कपामध्ये 10-12 इडल्या होतात. तर आता मी असं पद्धतीने करून घेतलेलं आहे, तेल लावून सर्व घेणार आहे. पद्धतीने आपले थोडंसं पाण्यामध्ये हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये. हे आपलं बॅटर तयार झाले. त्याच्यामध्ये हा कांदा बारीक केलेला घालायचा आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार, गाजर घालायचं आहे, परत स्वीटकॉर्न घालायचं आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. चमचाभर पाणी याच्यावर घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती इनो घालायचा आहे पाऊण चमचा. इनोमुळे लगेच हे फुगतंय, तर पाणी आपण गरम करायला ठेवूनच हे करायचं आहे, म्हणजे इडली आपल्याला छान होत आहे. तर हे आता असं फेटून घ्यायचं एकाच दिशेनं, म्हणजे पीठ फुगतंय सर्व आणि सर्व पिठाला इनो लागतो.
असं फेटून छान घ्यायचं. पुदिन्याची आणि कोथिंबीरीची पानं घेतलेत, तर मी अशा पद्धतीने पुदिन्याची पानं ठेवणार आहे. प्रत्येकात एक एक पान असं. हे ऑप्शनल आहे, आपण नाही घातलं तरी चालू शकतं. अशा पद्धतीने मी कोथिंबीर साईडला घालणार आहे. कोथिंबीरची पानं, सॉरी, कोथिंबीरची पानं घालणार आहे आणि एका साईडला असं हे अशा पद्धतीने घालून सगळीकडे घेतले. हे ऑप्शनल आहे, घातलं तर घाला किंवा नाही घातलं तरी चालते. हे आपण आता पूर्ण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर आपण आता त्याच्यात घालू. बॅटर मी हे पसरवते. असं सर्व साच्यामध्ये मी हे सर्व असं बॅटर घालून घेणार, म्हणजे इडल्या आपल्या लवकरात लवकर होतील. सर्व मी साच्यामध्ये हे सर्व बॅटर घालून घेणार आहे. असं कोथिंबीरीचं पान आहे ते सुद्धा असं उलटं घालू शकतो आपण, म्हणजे ते सरळ होते. उलट्या पद्धतीने घातलं तरी चालते आणि त्याच्यावर बॅटर आपलं असं पसरलं तरी चालू शकतं. पुदिन्याची पानं घातली तरी पण चालते, पौष्टिकच आहे ते पण. आणि हा आपला सर्व नाश्ता पौष्टिक होणार आहे मुगाच्या डाळीचा. तिथे मी सर्व साचे भरून घेतलेले आहेत. आपण इडलीचं पात्र ठेवलं, ते पाणी तापलेलं आहे, चांगलं उकळलेलं आहे. तर आता आपण हे इडल्या यात घालायचे आहेत. इडलीचे पात्र सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचं अशा पद्धतीने. 15 ते 20 मिनटं असं झाकून ठेवायचं. इडली झाली का बघू. मी आता झाकण काढते. इडली टम्म फुगलेली आहे, लागलेलं नाही म्हणजे शिजलेलं आहे. तर आता ही काढायला घेऊ. फोडणीसाठी चटणीच्या मी 1 चमचा तेल घालते. तापलेलं आहे. जिरे अर्धा चमचा घालायचा आहे, मोहरी अर्धा चमचा घालायचा आहे आणि कढीपत्त्याची 5-7 पानं घालायची आहेत. फोडणी आपली तयार झाली. पण आता तयार केलेलं जे मिक्सरला होतं खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, त्याच्यामध्ये हे सर्व मिक्स केलेलं आहे. मस्त आपली चटणी इडलीबरोबर खायला छान झालेली आहे तयार. आता इडल्या काढायला घेऊया. चमच्याच्या साह्याने किंवा चाकूच्या साह्याने काढायचं आहे. सर्व बाजू अशा काढून घेतल्या की लगेच निघतात इडल्या. फुगलेल्या सुद्धा छान आहेत. अशा पद्धतीने आपण ह्या इडल्या तयार झाल्या. हे पुदिन्याचं पान किती छान दिसते, स्पंजी झालेलं आहे, अशा स्पंजी झालेल्या आहेत, पाहू शकता. सुंदर फुगलेल्या पण आहेत. अशा पद्धतीने त्या इडल्या तयार होतात. तर कोथिंबीरीची पाने किंवा पुदिन्याचे पाणी घालून खूप सुंदर पौष्टिक इडल्या आपल्या मुगाच्या डाळीच्या तयार झालेल्या आहेत. तर मी या सर्व अशा इडल्या काढून घेणार. मस्त झाले. कोथिंबीर पुदिना दोन्ही घातल्याच्यावर आणि स्पंजी पण झालेत, जाळी पडलेली आहे. मस्त खूप सुंदर इडल्या झाल्यात, फुगलेत पण छान. मस्त इडल्या झालेल्या आहेत. तर मी आता ह्या अशा लावून घेते.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ते सुद्धा मला कळवा. आणि ह्या असे पौष्टिक पदार्थ जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही सुचवा, काय तुम्हाला आवडते त्या पद्धतीने मी करत जाईन. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. एकूण 12 इडल्या झालेल्या आहेत. तर अजून माझ्या अशा ह्या 4 राहत आहेत, तर त्या पण मी घालते. तर अशा सुंदर इडल्या तयार होत आहेत. एका वाटीमध्ये 12 इडल्या बरोबर झालेल्या आहेत. तर खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील माझे तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर खरंच या इडल्या अशा पौष्टिक आणि छान होतात, लहान मुलांनासुद्धा आवडतात, मोठ्यांनासुद्धा आवडतात. असाच हा नाश्ता आहे. तर खरंच हा व्हिडिओ जर आवडत असेल तर करून बघा नक्की. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.